नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. चला आता महालक्ष्मी येत आहेत तर महालक्ष्मीसाठी छान असा प्रसाद बनवूया. इथे मी आंबलीचं भिजत घातलेलं होतं. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी दही घेतलेलं आहे. दह्याला छान फेटून घेतलं आणि दही पाण्यामध्ये टाकून छान असं त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून आंबलीचं पीठ हे भिजत घातलेलं आहे. याला छान असं रात्रभर आंबू द्यायला लागते, तेव्हा कुठं आंबील अशी छान होते. आता इथं मी हे रात्रभर भिजू ठेव भिजत ठेवलेलं आहे आणि याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये अशी गिटोळी राहत नाही. एकसारखा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता इथं पाणी गरम व्हायसाठी ठेवलेलं आहे. तर आता मी इथं दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी दीडच ग्लास लागते, पण दोन ग्लास याच्यासाठी ठेवलं की थोडंसं काढून गरम पाणी घ्यायचं. आपल्याला कमी जर पडलं तर टाकायसाठी. आता इथं पाणी काढून घेते हे मी. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण कमीच टाकायला लागतं याच्यामध्ये. खोबरं बारीक कट केलेलं, खोबरंही खूप छान लागते आंबलीमध्ये. आणि महालक्ष्मीच्या प्रसादामधला आवडता प्रसाद आहे हे आंबील. आता इथं एकसारखं असं सोडून याला वरून घ्यायचं आणि सारखं सारखं याच्यामध्ये ढवळत राहायची. आता आंबील जर करायची असेल आपल्याला तर ज्वारी अगोदर धुवून टाकायची असते. स्वच्छ ज्वारी धुवून घ्यायची आणि त्याला फॅनखाली सुकू द्यायचं. सुकू देऊन चक्कीहून दळून आणायचं. नंतर याला चाळून घ्यायचं आणि याला रात्रभर असं दह्यामध्ये भिजत घालायचं, दह्यामध्ये किंवा ताकामध्ये. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंबील करायला घ्यायची. आता जरी हे पातळ दिसत असेल तर शिजल्यानंतर घट्ट होते. जशी शिजल तसं तसं ते घट्ट होते. व्यवस्थित याला असे मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं सारखं. आता ही थोडीशी असल्यामुळं लवकर शिजले जाते. सारखं सारखं ढवळल्यानं खाली असं बुडी लागत नाही. आता बघू शकता बऱ्यापैकी अशी शिजत आलेली आहे. जशी शिजल तशी ती घट्ट होते. आता महालक्ष्मी जवळ येतच आहेत.
व्यवस्थित त्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्यापैकी आता अशी ही घट्ट व्हायली आहे. आता बघू शकता खूप सारी अशी घट्ट झालेली आहे ही. परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला आंबील शिजली की नाही ते अशी हातावरच सुद्धा समजते. हाताला जर आपल्या अशी चोपडी लागली तर आंबील शिजली आणि थोडंसं जर असं कणाळ लागलं तर आंबील नाही शिजली. आणि आंबलीचं थोडंसं असं ठोकरच दळावं लागते, छान अशी आंबील आपली खवल्यासारखी व्हावं म्हणून. चपातीपेक्षा जास्त असं ठोकर दळावं लागते चपातीच्या पिठापेक्षा. ज्यावेळेस अशी शिजत आली त्यावेळेस असा गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर छान अशी शिजू द्यायची आहे. आता बघू शकता आपली आंबील शिजलेली आहे. आता हिला थंड होऊ द्यायसाठी ठेवायचं आहे. छान अशी घट्टसर झालेली आहे आणि आणखीन थंड झाली की खूप छान अशी खवल्या होते त्याच्या. आता इथे मी गॅस बंद करते आणि बघू शकता आपली आंबील आता हे एक ते दीड घंट्यानं अशी घट्ट झालेली आहे. थंडी झाली की अशी घट्टसर होते ती. आता इथे मी एका डिशमध्ये काढून घेतली आहे. आंबलीसोबत अशी साखर काढलेली आहे, पिठी साखर अशी काढून घेतली आहे. त्याच्यासोबत दूध आणि साखर. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.